जवळच्या चित्रपटगृहात येतोय. त्याचा टीजर यंदाच प्रदर्शित झालेला आहे. ट्रेलर 18 तारखेला तुमच्या भेटीला येणार आहे. हा कोकणातला सिनेमा आहे. कोकणातली किती लोक आहेत आपल्या इकडे? तर हा आपल्या कोकणातला सिनेमा आहे आणि या सिनेमाचं नवीन गाणं सुद्धा यंदाच प्रदर्शित झालंय. औशीचो घो या गाण्याचं नाव आहे. हे गाणं तुम्हाला खूप आवडेल. हे प्रत्येक आपल्या जवळच्या वाजू हे औशीचो घो आमचं गाणं प्लीज वाजवा. आमच्या लोकांना, आमच्या मित्रांना ऐकायचं.
ऑल्सो एकनाथ भोईर सर आणि यज्ञेश भोईर सर यांना हार्दिक शुभेच्छा. Thank you so much आम्हाला इथे बोलवल्याबद्दल. पहिलंच वर्ष असं, पहिलं वर्ष आणि एवढा भला मोठा क्राऊड आहे, तर खूपच खूपच भारी वाटतं इकडे येऊन. 12 सप्टेंबरला प्लीज आमचा सिनेमा बघा. कोकणातला हा सिनेमा आहे, दशावतारी परंपराला सेलिब्रेट करणारा, आपल्या मातीला.